श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा मोरया. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला अखुरा संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्ट चतुर्थीला श्री गणपती बाप्पाची आराधना केल्याने व्यवसायाबरोबरच करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या येत असतील तर या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत करून, पूजा करून तुम्हाला त्याचं चांगल्या प्रकारचं फळ मिळतं आणि या ज्या समस्या आहेत त्या दूर होतात. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी ही बुधवारी 18 डिसेंबर रोजी सकाळी 10:06 सुरू होणार आहे आणि गुरुवारी म्हणजेच 19 डिसेंबरला सकाळी 10:02 संपणार आहे. निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे संकष्ट चतुर्थी व्रत 18 डिसेंबरला म्हणजेच उद्या बुधवारी करायचं आहे. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्याची पूजा केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले आहेत. ते उपाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या मुलांसाठी अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आज वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थीचा उपवास आहे. उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी लावा इथे एक दिवा. सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी संपून जातील. त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, तसेच नोकरीमध्ये सुद्धा यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. पण हा दिवा कसा लावायचा, कधी लावायचा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच अचूक माहितीसाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. गणपती बाप्पा सर्वांचे लाडके, बुद्धिदाता, सुखकर्ता, संकटमोचक मानले जातात. गणपती बाप्पा इच्छापूर्ती देवता सुद्धा मानले जातात. जे लोक त्यांची मनोभावे पूजा अर्चना करतात त्यांच्यावर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, गणपती बाप्पा विघ्नहर्ता तर आहेतच, पण विद्येची देवता सुद्धा आहेत. सर्व देवामध्ये गणपती बाप्पा अतिशय हुशार, म्हणून या दिवशी मुलांसाठी कोणते उपाय करायचे ते उपाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मूर्तीची पूजा अर्चना करून घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजे की जसं की मोदक असेल, दुर्वा असेल, जास्वंदाचं फूल असेल, हळदी कुंकू असेल, चंदन असेल, अशा प्रकारचं गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे किंवा लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे.
त्यानंतर ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करून आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही गणपती बाप्पाला प्रसन्न करून जर हा उपाय केला तर त्याचं निश्चितच फळ तुम्हाला प्राप्त होतं. तुम्हाला बुधवारी सकाळी हा उपाय करायचा आहे. जर सकाळी शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. पण सकाळी जर करणार असाल तर 12 वाजण्याच्या अगोदरच हा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे किंवा सायंकाळी 6 वाजल्याच्या नंतर 9:30 वाजेपर्यंत पण हा दिवा तुम्ही लावू शकता. तुम्हाला लहानातल्या लहान मुलांसाठी किंवा मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. यासाठी मुलं किंवा मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. त्यातील लहान मुलं जर हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील किंवा सतत किरकिर करत असतील, सतत आजारी पडत असतील, कधी कधी मुलं जेवण सोडून देतात, मुलांना नजर दोष लागलेला असतो, तर हे दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच जी मुलं मोठी आहेत किंवा शिक्षणासाठी बाहेर गेलेली आहेत, भरपूर अभ्यास करतात पण लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा मुलं अभ्यास करतात पण परीक्षा आली की त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांना काही आठवत नाही. अशा वेळी जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचं जास्तीत जास्त फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. काही मुलं कालांतरापूर्वी खूप हुशार होती पण अचानक त्यांनी अभ्यास सोडून दिलेला आहे, मुलांचं लक्ष दुसरीकडे केंद्रित झालेलं आहे, मुलं मुली यांना नोकरी मिळत नाही, ते पाहिजे तसं स्थळ येत नाही, विवाहयोग्य परिस्थिती येत नाही किंवा बाहेरगावी जर शिक्षणासाठी गेले असतील तर त्यांना तिथं उत्तम शिक्षण मिळत नाही, त्या वातावरणामध्ये ते लवकर ॲडजस्ट होत नाही. अशा जर काही समस्या असतील मुलांच्या आईवडिलांना तर तुम्ही हा उपाय नक्की तुमच्या घरच्या घरी करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, मातीचीच पंती तुम्हाला घ्यायची आहे. मातीची पंती का, तर त्याच्यामध्ये सकारात्मक लहरी इतर दिव्यांपेक्षा जास्त असतात, म्हणून तुम्हाला मातीचीच पंती घ्यायची आहे. ती चांगल्या स्थितीमध्ये असावी, कुठेही तुटलेली फुटलेली पंती घ्यायची नाही, पूर्वी वापरलेली असेल तरीही चालेल. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जो दिव्यामध्ये वापरतो ते तेल वापरलं तरीही चालेल, पण यामध्ये थोडी पिवळी मोहरी टाकायला अजिबात विसरू नका. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी सुद्धा टाकली तरीही चालेल. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. जेव्हा तुम्ही दुहेरी कापसाची वात बनवणार आहात त्याला कोरडाच हळदी कुंकू लावून तुम्हाला ती वात लाल करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि 2 थेंब तूप टाकून पाणी टाकून मिक्स करून त्याचे एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे आणि नंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये 5 काळे मिरे टाकायला विसरायचं नाही. 5 अखंड काळे मिरे टाकायचे आहेत. यानंतर 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही जो तुमच्या देवासाठी वापरता तो कापूर घेतला तरीही चालेल.
यानंतर या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे, त्या आसनावर तुम्हाला बसायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. 11 वेळेस सुद्धा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला गणेश स्तोत्र पठण करायचं आहे आणि ह्या दोन सेवा करण्यासाठी फक्त 5 ते 7 मिनिटाचा वेळ लागतो. जर तुमची मुलं या सेवा करण्यासाठी उत्सुक असतील, त्यांना जर लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही या सेवा करून घेऊ शकता किंवा स्वतः आई वडिलांनी जरी ही सेवा केली तरी सुद्धा चालते. यानंतर गणपती बाप्पाला हात जोडून बाप्पाकडे मुलाची प्रगती होण्यासाठी, त्यांचं विघ्न दूर होण्यासाठी मनोभावी प्रार्थना करायची आहे. ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांनी सुद्धा हा उपाय अवश्य करावा. जर घरामध्ये 2 मुले असतील तर 2 मुलांसाठी वेगवेगळे दिवे तुम्हाला लावून घ्यायचे आहेत. 2 मुलांसाठी एकच दिवा तुम्हाला लावता येणार नाही. जर घरामध्ये मासिक धर्म किंवा सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. पुढच्या चतुर्थीपासून जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही आज चतुर्थीपासून हा दिवा लावायला सुरुवात केले तर पुढचे 21 दिवस हा दिवा तुम्हाला अशाच प्रकारे प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही सकाळी प्रज्वलित केला तर सकाळीच करा, जर तुम्ही सायंकाळी प्रज्वलित केला तर सायंकाळीच करा. वेळ ठरवून घ्या आणि त्याच वेळेला दिवा प्रज्वलित करा. जर तुम्ही अशा प्रकारे 21 दिवस हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होईल, सर्व संकटे अडचणी दूर होतील आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. श्री गणेशाय नमः.